कुंभारी विडी घरकुल येथे कल्याण नावाचा मटका जुगार खेळवणाऱ्यावर वळसंग पोलिसात गुन्हा दाखल. फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल धरेप्पा कृष्णा होनमोरे यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी ब विभाग विडी घरकुल येथील पंप हाऊसच्या बाजूला असलेल्या टपरीसमोर दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास आरोपी राजू सिकंदर शेख, वय वर्ष 50, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर याने रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडून पैसे घेऊन अंदाजे येणाऱ्या अंक आकड्यावर पैज लावून कल्याण नावाचा जुगार खेळताना वळसंग पोलिसांना मिळून आला आहे. 1050 रुपये रोख रक्कम व जुगाराचे साहित्य पोलिसांनी त्याच्याकडून जप्त केले आहे. म्हणून सदर आरोपी विरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार दासरी हे करीत असल्याची माहिती शुक्रवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.